होय, आम्ही मालवणी असो. आम्ही how dare you नाही म्हणत. आम्ही म्हणतो, बाबाशी विचारून जा, बापसाक विचारून जा, मग काय तर सांग हं, असं म्हणतो. आणि आम्ही मालवणी असो. होय, आम्ही कोणाक कुत्रा मांजूर असं नाही म्हणत. आम्ही डायरेक्ट कोडला, याला कोडला माका शिकवताला. हं. आणि होय, आम्ही मालवणी. आमका कोणाक हाक मारूची असली तर आम्ही कुकारे घालतो, हो किंवा हो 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 असे कुकारे घालतो आम्ही. होय, आम्ही मालवणी. आमच्याकडे आमच्यासमोर कोण जर असा खाजवीत असला किंवा असा पाय बी असं खाजवीत असला काय, दुसऱ्या माणसाक आम्ही सांगतो, रव्याची कंपनी उघडलं ना, किलो किलो रवो वया होता घेवा म्हणून. असे आम्ही मालवणी असो, कळलं ना? तेव्हा आमच्या नादाक लागा नको. आमचे शब्द जरा वेगळेच असतात डिक्शनरीच्या.